परवा संध्याकाळी दादा तुकाराम पुढे राहणार मांडवे या युवकाच्या कानाला रेव्हॉल्वर लावून त्या ठिकाणी राम सातपुतेचा पी ए आणि काही मंडल अध्यक्ष त्या फंक्शनच भागायचा त्यांना ही दशत आणि ही दादागिरी त्या ठिकाणी केली एक शेतमजूर किंवा कष्टकरी अशा या माणसावरती दादागिरी करून त्या कंपनीला दहशत निर्माण करायची आणि या माध्यमामधून या रस्त्याच्या कंपनीकडून खंडणी वसूल करायची पैसे देत नाही म्हटल्यानंतर वेगवेगळी देवळं बांधून द्या अमुक करा पैसे द्या या अनेक मार्ग याच्यामध्ये ह्या जे मात्री कंपनी असेल किंवा अन्य वेगवेगळ्या कंपनी असतील यांचेही उद्योग सोडा ज्या वेळेला मला समजलं की या, या तालुक्यामधल्या दीनदलित डोबळ्या माणसावरती अत्याचार आणि अन्याय केला जातोय आणि त्याची दखल पोलीस स्टेशन घेत नाही त्यावेळेला मी माळशिरा थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथला पी आय दिंडोरे मी आले म्हणून तिथून निघून गेले ज्या वेळेला मी तिथल्या सगळ्या स्टाफला सांगितलं की तुम्ही हे तीन तास झालं या ठिकाणी बसून आहे त्यांची गुन्हा दाखल करून का घेत नाही आणि त्या आरोपीला या ठिकाणी का आणलं जात नाही हा <coughs> दबाव राम सातपुते आणि यांचे धंदे तुम्ही पोलिस आहे तुम्हाला माहित नाहीत का आणि जर तुम्ही त्याचा गुन्हा दाखल दहा आत नाही केला तर मी आता पोलीस स्टेशनच्या सगळ्या खिडक्या दार तोडून टाकतो यावरती पोराला बोलवून मी त्या पोलीस स्टेशन उद्ध्वस्त करतो माझ्यावरही गुन्हा दाखल करायचा नाही आणि मग मात्र धावपळ करून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला मला रामसर पुतेला आणि त्याचा तो पी ए हरिपाल त्या दोघालाही सांगायचा सा हा शेवटचा यानंतर जर या तालुक्यामध्ये गोरगरीबावरती नव्हे कोणावरती किंवा या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही एजन्सी असतील रोडवेज असतील वेगवेगळ्या असतील खडणीच्या माध्यमातून किंवा अनेक मार्गामधून कारण तुम्ही जी ह्या रिव्हॉल्वर लावून किंवा अशा पद्धतीनं दहशत निर्माण करताय राम सतपुते याची याच्याही पाठीमाग अनेक वेळा या तालुक्यानं त्याची भाषा पाहिलेली आहे त्याचं वागणं पाहिलेलं आहे त्याची गुंडगिरी पाहिलेली आहे पण मी या दादा खोडेच्या माध्यमातून तुम्हाला किंवा त्याला ही शेवटची या यानंतर जर कुणाच मग पालवेने करू द्या नाहीतर अजून एखाद्या कार्यकर्त्याने करू द्या राम नव्हे चमड सुद्धा ठेवणार नाही आणि ही दहशत या तालुक्यामध्ये कधीच खपवून घेतली जाणार नाही ही बीडची दहशत जर आमच्या तालुक्यामध्ये वापरायला लागला तर मात्र कुणीही सगळं जग पोलीस स्टेशन असू द्या प्रशासन असू द्या सगळं जग राज्य तुझ्या बाजूला असू दे हा उत्तमराव जानकर मात्र अन्याय खपवून घेणार नाही आणि या तालुक्यातल्या एकाही माणसाला वाऱ्यावर सोडणार नाही तो माझा कार्यकर्ता असेल ना तर नसेल पण तुम्ही केलेलं हे कालचं कृत्य याची शिक्षा होणार आणि पोलिसांनी तुम्हाला अटक नाही केली तुमची धिंड नाही काढली तुम्हाला शिक्षा नाही केली तर मात्र निश्चितपणानं या पोलिसांना सुद्धा माझ तुमच्या माध्यमातून म्हणजे हा इशारा समजा जे सर्वसामान्य गुन्हेगाराला केलं जात त्या सगळ्या जे मार्ग या कायद्या कायद्यामध्ये आहेत ते त्या ठिकाणी वापरले पाहिजेत त्याला आज आजपर्यंत अजून अटक केला नाही काय पोलीस स्टेशनचं आहे कोण याला वाचवते आणि त्याला तात्काळ अटक करा आणि जर अशा पद्धतीचे कृत्य पुन्हा या तालुक्यामध्ये झालं तर मात्र गाठ उत्तमराव जानकरांशी आहे हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो कलम लावले ते कलमे होण्याची शक्यता कमी नाही मला आत्ता ना ते आत्ता समजलं की त्यामध्ये रिव्हॉल्व्हरचा उल्लेख नाही जे कानाचा पडदा फाटलेला आहे ज्या कानामधून त्याचे रक्त वाहत होतं त्याचे मी फोटो पाहिलेले आहे त्या ठिकाणचं मला ते हे मिळालेलं आहे सी सी टी व्ही फुटेज मिळालेलं आहे या सगळ्या बाबीचा तपास या पोलिसांनी केला पाहिजे आणि जरी त्यामध्ये त्यांनी तो तो उल्लेख केला नसेल तर जी घटना घडलेली आहे त्या अनेक लोकांनी पाहिलेल्या त्या ठिकाणी शंभरापेक्षा अधिकचे लोक होते आणि त्याही लोकांना मध्ये त्याही परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता आणि अशा पद्धतीनं जर पोलिसांनी त्या संपूर्ण घटनाक्रमाचा सी सी टी व्ही फुटेज बघून काय घडलंय नेमकं त्यामध्ये पुरवणी जबाब घेतला पाहिजे आणि त्या ती त्या, त्या प्रकारची कलम मग तीनशे सात असो आर्म ॲक्ट असो ती लावली पाहिजेत आणि अशी मागणी मी त्यांच्याकडे करणार आहे ज्याही पद्धतीनं गुन्हा घडलेला आहे ज्याही पद्धतीनं त्या गुन्ह्याचा सिरियसनेस पण आहे तो आला पाहिजे आणि त्या ठिकाणी जर लोक नसते तर त्याचासुद्धा संतोष देशमुख केला असता यांना विचारणार कोणच नाही पण उत्तमराव जानकर या तालुक्यामध्ये जिवंत आहे हे मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा आणि यापुढे ही मस्ती आणि तुमची नुसती मस्तीच नाही या तालुक्यामध्ये जे चाललेलं तुमचं सगळे काळे धंदे आहे या तालुक्याला बर्बाद करण्याचं आणि वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या प्रकारे जी जी या तालुका उद्धवस्त करण्याचं तुमचं जे षडयंत्र आहे तुम्ही काय विकासासाठी आला नाही तुम्हाला काय इथल्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी नाही इथलं जे मोहिते पाटील कुटुंब आहे आणि विरोधकांचं हे राजकारण संपवण्यासाठी फक्त तुम्ही आलेला आहे तुम्हाला कुठल्या माणसाची काळजी आहे म्हणून तुम्ही बीड नाही तर नाही आला म्हणून तुम्ही व्यवस्थितपणानं वागायचं आणि जे राजकारण आहे ते सरळ मार्गी करायचं कशाला तुम्हाला लागतात जवळ जवळ चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास लोकांना रिव्हॉल्व्हर गाडीत नवतरला की पंचवीस जणांच्या कमरेला रिव्हॉल्वर कुणी दिले लायसन कुणी दिले ला ला का का या हरेपालवे लायसन ह्याला कसना धोका आहे का रिव्हॉल्व्हरची तपासणी झाली नाही कोण वाटत या लायसन मी गेली पन्नास वर्षे राजकारण समाजकारण करतोय मला कधी आवश्यकता पडली नाही रिव्हॉल्वरची माझ्या मनगडा